लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी येथे महायुतीची समन्वय बैठक पार पडली. बैठकीदरम्यान महायुतीतील सर्व घटक पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित भारत घडविण्यासाठी महायुतीला मतदान करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, भाजपा जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, मनसे जिल्हा अध्यक्ष मनोज ढिकले, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष उज्ज्वला कोठुळे उगले, भाजपा तालुका अध्यक्ष श्याम मुरकुटे, शिवसेना तालुका अध्यक्ष किशोर कदम, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष राजेंद्र उफाडे, प्रकाश वडजे, रणजित देशमुख, योगेश बर्डे, नरेंद्र जाधव, अमरसिंग राजे, विश्वासराव देशमुख, संजय वाघ, प्रमोद देशमुख, राजू गवळी, श्याम बोडके, संजय वाघ, योगेश तिडके, मित्रानंद जाधव, एस कदम, नितीन गांगुर्डे, राजेंद्र गवळी, चिंतामण मोरे, किशोर कदम, दीपक बेनेकर, किशोर ढगे, रवींद्र गंगोले, पंकज पाटील, गोकुळ चौधरी, निवृत्ती शेखरे, कृष्णा मातेरे, अशोकराव टोंगारे, नितीन भालेराव, दीपक कोहाळे, किरण तिवारी, बोराटे अक्षय, सुधाकर पोरसे, गोपीनाथ पाटील, अमोल उगले, नितीन भालेराव, शांताराम जाधव, गिरीश गावित, सुधाकर राऊत, प्रमोद देशमुख, सागर गटकळ, बाबासाहेब गटकळ, निलेश खोडे, सागर उदार, भाऊसाहेब भुकले, शंकर ढगे उपस्थित होते.